नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण थोडासा वेगळ्या पद्धतीचा पराठा बनवणार आहोत. हा पराठा बनवायला अतिशय सोपा आहे आणि चवीला देखील तेवढाच चविष्ट लागतो. चला तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर पाहू शकता चार ते पाच पराठे होतील एवढं मी पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता आपण एक मोठी चपाती लाटून घेणार आहोत. तर पोळपाटावरती मी पीठ घेतलेलं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. तर जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही. तर पहा अशा पद्धतीने मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. आता ह्या पोळीचे मी चार पुऱ्या पाडून घेणार आहे. तर एका वाटीच्या सहाय्याने, ह्या वाटीच्या सहाय्याने मी याच्या चार पुऱ्या काढून घेणार आहे. तर तुम्ही अशी मोठी चपाती लाटून न पुऱ्या काढता डायरेक्ट छोट्या छोट्या चार पुऱ्या बनवल्या तरी चालतील. तर अशा पद्धतीने मी हे पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर लहान मोठी कुठलीही आकार घेऊ शकतो आपण ह्या पुऱ्या बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीने आता आपण एकदम खालच्या पुरीवर जिरे पावडर टाकत आहोत. तर अशा पद्धतीने कोथिंबीर देखील टाकलेली आहे. आता ह्यावरती एक पुरी ठेवायची आहे, म्हणजे एक खाली ठेवली, आता दुसरी पुरी ह्याच्यावरती ठेवायची आहे आणि ह्याचे अशा पद्धतीने काठं दाबून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मी छान असे हे काठं दाबलेले आहेत, म्हणजे आपलं जे भरलेलं कोथिंबीर वगैरे आहे ती बाहेर येणार नाही. तर या ठिकाणी मी इथे एक चीजची स्लाइस घेतलेली आहे आणि ते देखील वाटीच्या सहाय्याने त्याला गोल करून घेत आहे चीजला. तर पाहू शकता ह्याच पद्धतीने ज्या आकाराच्या पुऱ्या काढल्या होत्या त्याच आकाराची आपण चीजची स्लाइस तयार केलेली आहे. तर ते देखील ह्याच्यावरती ठेवून घेऊयात. आता तिसरी पुरी आपण चीजवरती ठेवून घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहेत कडा. तर तिसऱ्या पुरीवर मी लाल तिखट आणि चाट मसाला टाकून घेत आहे आणि हे छान पसरवून घ्यायचे आहेत सर्व पुरीवरती. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता यावरती परत थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आणि चौथी पुरी ह्यावरती ठेवून प्रेस करून घ्यायचा आहे. कडा अशा छान पद्धतीने दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपण जे भरलेले सारण चीज वगैरे आहे ते बाहेर येणार नाही. आता आपण हे हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हळूवारपणे हा पराठा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं चीज वगैरे जे सारण भरलेलं आहे ते बाहेर येणार नाही. जास्त पातळ नाही लाटायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर या पद्धतीने मी हा पराठा लाटून घेत आहे. पहा, तर तुमच्याकडे जर चीज नसेल तर तुम्ही चीजच्या ऐवजी दुसरे कुठले मसाले देखील वापरू शकता, सॉस वगैरे टाकू शकता असेल तर. तर अशा पद्धतीने मी पराठा लाटून घेतलेला आहे. तवा गरम करायला ठेवला होता गॅसवरती, त्यावरती तूप टाकून घेऊया. तूप छान पसरवून घ्यायचं आहे तव्यावरती. आता आपण जो पराठा केलेला आहे तो ह्यावरती टाकून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने पराठा टाकून भाजून घेऊयात. खालची साईड भाजली की पलटवून घ्यायचा आहे हळूवारपणे पराठा आणि दुसऱ्या बाजूने देखील तूप टाकायचं आहे. तूप छान असं पसरून सर्व पराठ्यावरती लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडने छान पराठा भाजून घ्यायचा. तर बघू शकता खालची साईड किती छान खरपूस रंगाची भाजलेली आहे. तर दोन्ही साईड अशाच पद्धतीने छान भाजून घ्यायचा आहे. तर पहा, खायला देखील छान लागतो हा पराठा आणि दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. तर मी दुसरा पराठा देखील बनवून घेतला होता, तर तो देखील याच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर पहा, ह्याला देखील साईडने तूप सोडून घेऊयात आणि भाजून घेऊयात पराठा, पलटवून घेऊया. पलटवून घेतल्याच्या नंतर दुसरी बाजू देखील छान अशी भाजून घ्यायची आहे. साईडने तूप सोडायचं आहे. तर असा थोडासा वेगळ्या पद्धतीचा जर पराठा बनवून दिला तर मुलं देखील आवडीने खातील आणि हा पराठा तुम्ही डब्याला देखील बनवून देऊ शकता. तर मुलांना आवडतो असा वेगळ्या पद्धतीचा जर पराठा वगैरे काही बनवून दिला तर. तर दोन्ही पराठे मी छान अशाच पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता छान असे पराठे दिसत आहेत आणि खायला देखील तेवढेच छान लागतात. तर सोबत टोमॅटो सॉस घेतलेला आहे. असे नुसते खायला पण हे पराठे छान लागतात. तर तुम्ही एकदा नक्की असा पराठा बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.